आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. रस्ते अपघातग्रस्तांसाठी कॅशलेस उपचाराची सेवा. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी अपघात पीडितांसाठी कॅशलेस ट्रीटमेंट योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत सरकार रस्ते अपघातातील पीडितांसाठी सात दिवसांच्या उपचारांसाठी दीड लाख रुपयापर्यंतचा खर्च करणार आहे. या योजनेबाबत बोलताना नितीन गडकरी म्हणाले, आम्ही कॅशलेस ट्रीटमेंट ही एक नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे अपघात झाल्यानंतर चोवीस तासाच्या आत रुग्णालयात दाखल होणाऱ्या रुग्णाच्या सात दिवसांच्या उपचाराचा खर्च सरकार उचलणार आहे. या योजनेद्वारे पीडिताच्या उपचारांवर जास्तीत जास्त दीड लाख रुपये खर्च करण्यात येणार आहे. दरम्यान या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपघाताची माहिती पोलिसांना देणे बंधनकारक आहे. त्याचबरोबर हिट अँड रन प्रकरणात मृत झालेल्या व्यक्तींसाठी सरकार दोन लाख रुपये देणार आहे, असेही त्यांनी सांगितले. मराठी भाषेला अभिजात दर्जा, शासकीय आदेशाची अधिसूचना जारी. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याबाबतच्या शासकीय आदेशाची अधिसूचना केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र शेखावत यांनी आज मराठी भाषा विभागाचे मंत्री उदय सामंत यांच्याकडे सुपूर्द केली. उदय सामंत हे अभिजात भाषेची अधिसूचना स्वीकारण्यासाठी राजधानी दिल्लीत दाखल झाले होते. देशातील तमिळ, तेलुगू, संस्कृत, कन्नड, मल्याळम आणि उडिया या सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्यानंतर अभिजात भाषेचा दर्जा मिळवणारी आपली मराठी भाषा ही आता देशातील सातवी भाषा ठरली आहे. चापगाव परिसरात हत्तींचा धुमाकूळ.
खानापूर तालुक्यातील चापगाव परिसरात हत्तींनी धुमाकूळ घातला असून वन खात्याने यासाठी मोहीम सुरू केली आहे. त्यासाठी म्हैसूर येथून विशेष पथक मागवण्यात आले आहे. पथकामध्ये वन खात्याने काही प्रशिक्षित हत्तींना देखील आणले आहे. यामधून खानापूरमधील हत्ती पकडणे सुलभ होणार आहे. यासाठी वन खात्याचे प्रयत्न सुरू आहेत. खानापूर तालुक्यातील बहुतांश गावांमध्ये हत्तींचा संचार वाढला आहे. त्यामुळे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे वन खात्याने याची गंभीर दखल घ्यावी अशी नागरिकांची मागणी आहे. या मागणीनुसार आता वन खात्याने म्हैसूर येथून विशेष पथक मागविले असल्याचे सांगण्यात आले आहे. अन्नोत्सवातील बुगी वुगी स्पर्धेत व्ही के स्टाईल समूहाचे यश. अन्नोत्सव येथे आयोजित बुगी वुगी नृत्य स्पर्धा जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडली. टाळ्यांच्या कडकडाटात विजेत्यांची घोषणा करण्यात आली, ज्यामध्ये व्ही के स्टाईलने त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीसाठी पहिले पारितोषिक जिंकले. दुसरे पारितोषिक आर एन व्ही डान्स क्रूला देण्यात आले, तर तिसरे स्थान बुगी मॅनियाक आणि अभिनय डान्स अकॅडमी यांनी सामूहिक स्वरूपात मिळवले. या स्पर्धेत पाच ते पंचवीस वयोगटातील सहभागींनी शास्त्रीय ते हिपहॉपपर्यंत विविध नृत्यशैली सादर केल्या आणि प्रेक्षकांना तल्लीन केले. नृत्य दिग्दर्शन, तांत्रिकता, सर्जनशीलता आणि एकूण परिणाम यावर परीक्षकांनी सादरीकरणाचे मूल्यांकन केले. यावेळी परीक्षक म्हणून कथक कलाकार, नृत्य दिग्दर्शक आणि सूत्रसंचालक अनुजा क्षीरसागर, नृत्य आणि एरोबिक्सचे मार्गदर्शक फरहान सय्यद, प्रसिद्ध सेलिब्रिटी नृत्य दिग्दर्शक शाकिब यांनी परीक्षण केले. बेळगावचे जिल्हा पोलीस प्रमुख भीमाशंकर गुळेद आणि संकल्प जगदीश शेट्टर, श्रद्धा शेट्टर हे देखील यावेळी उपस्थित होते. समर्थनगर येथे टाटा एस वाहन नाल्यात उलटले. चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे समर्थनगर येथे टाटा एस वाहन नाल्यात उलटल्याचा प्रकार गुरुवारी दुपारी घडला. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र चालकाला दुखापत झाली आहे. सदर चालक हा आपले टाटा एस वाहन घेऊन निघाला होता, त्यावेळी त्याचे नियंत्रण अचानक सुटले. योग्य वेळी ब्रेक लागले नसल्यामुळे हा प्रकार घडला असल्याची चर्चा या परिसरात सुरू होती. सदर वाहन नाल्यात पडल्यानंतर ते काढण्यासाठी विलंब लागला, मात्र बघ्यांची गर्दी झाली होती. बेळगावात काँग्रेसचा मेळावा एकवीस जानेवारीला होणार. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे लांबणीवर पडलेला काँग्रेस पक्षाचा मेळावा येत्या दिनांक एकवीस जानेवारी रोजी होणार आहे. जय बापू, जय भीम, जय संविधान ही चळवळ या मेळाव्यातून सुरू होणार असून या मेळाव्याला केंद्रीय नेते उपस्थित राहणार आहेत. यावेळी सुवर्णसौध येथील महात्मा गांधी पुतळ्याचेही अनावरण करण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी बेंगळुरात ही माहिती दिली. महात्मा गांधी यांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे चोवीस साली बेळगावात झालेल्या काँग्रेस अधिवेशनाला शंभर वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने दिनांक सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर रोजी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
मात्र डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर हा कार्यक्रम रद्द करण्यात आला होता. आता हा महामेळावा दिनांक एकवीस जानेवारी रोजी घेण्यात येणार आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे हुतात्मा दिनी चलो कोल्हापूरचा नारा. हुतात्मा दिनाचे औचित्य साधून मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे चलो कोल्हापूरचा नारा देण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेला सीमा प्रश्नासंदर्भातील खटला तसेच दिनांक सतरा जानेवारी रोजी हुतात्मा दिनाचे गांभीर्याने आचरण करण्याबाबत मध्यवर्तीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. मराठा मंदिर येथे ही बैठक झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मध्यवर्ती समितीचे कार्याध्यक्ष मनोहर किणेकर होते. यावर्षी देखील दिनांक सतरा जानेवारी रोजी सीमा भागातील हुतात्म्यांना अभिवादन करून चलो कोल्हापूर हा नारा देण्यात आला आहे. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते कोल्हापूर येथे जाऊन महाराष्ट्र सरकारला निवेदन देणार आहेत. समितीच्या बैठकीत याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना अध्यक्ष मनोहर किणेकर यांनी याबाबत मार्गदर्शन केले. तसेच या दृष्टीने कोल्हापूर प्रशासनाला आणि महाराष्ट्र सरकारला निवेदन देण्याचा निर्णयही घेण्यात आला. कॅन्सर रुग्णांसाठी जिल्हा रुग्णालयात होणार स्वतंत्र विभाग. कॅन्सर रुग्णांची दिवसेंदिवस वाढती संख्या लक्षात घेता राज्य सरकारने प्रत्येक जिल्हा रुग्णालयात कॅन्सर विभाग सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या बंगळूर, मंड्या आणि गुलबर्गा येथे कॅन्सर रुग्णालये उपलब्ध आहेत, पण दूरच्या भागातील रुग्णांसाठी तेथपर्यंत पोहोचणे कठीण होते. त्यामुळे जिल्हा रुग्णालयात कॅन्सर विभाग सुरू करण्याचा निर्णय विचारात घेण्यात आला आहे. प्रायोगिक तत्वावर बेळगावसह दहा जिल्ह्यात कॅन्सर विभाग सुरू केला जाणार आहे. यामध्ये बळ्ळारी, रायचूर, कोप्पळ, म्हैसूर, मंगळूर, शिमोगा, दावणगेरे, बिजापूर आणि कारवार या जिल्ह्यांचा समावेश आहे. या विभागांसाठी स्वतंत्र खोली, प्रशिक्षित डॉक्टर आणि आवश्यक निमवैद्यकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली जाणार आहे. याबाबतची माहिती आरोग्य खात्याकडून देण्यात आली आहे.